एक नोव्हेंबर दोन हजार पाच किंवा त्यानंतर निवृत्त झालेल्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन पेन्शन योजना जाहीर करण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांनी विकल्प दिल्यास शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के निवृत्ती वेतन आणि त्यावरील महागाई भत्ता वाढ तसंच निवृत्ती वेतनाच्या साठ टक्के कुटुंब निवृत्ती वेतन आणि त्यावरील महागाई भत्ता मिळणार आहे. एन पी एस पद्धतीमधील बाजारातील चढउतारामुळे निर्माण होणारी गुंतवणूकविषयी जोखीम राज्य सरकार स्वीकारणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी जाहीर केलंय. लाखो कर्मचारी अधिकाऱ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा निर्णय घेतल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय.
राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीतील बाजारामधील चढ उतार यामध्ये निर्माण होणारी गुंतवणूक विषयी जोखीम राज्य शासनाने स्वीकारावी. म्हणजे समजा नुकसान झालं चढ उतार मार्केट लिंक असल्यामुळे, ते नुकसान जे आहे जोखीम राज्य सरकारने स्वीकारावी. हे शिफारशीतील तत्व मान्य करून राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीतील नियत वयोमानानुसार निवृत्त होणारे कर्मचारी यांनी जर प्रस्तावित सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा विकल्प दिल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतके निवृत्ती वेतन योजनेचा निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ तसेच निवृत्ती वेतनाच्या साठ टक्के इतके कुटुंब निवृत्ती वेतन व त्यावरील महागाई वाढ मिळेल. या बाबतीमध्ये राज्य शासनातर्फे यथोचित कार्यवाही करण्यात येईल. हा निर्णय आपण घेतलेला आहे. आम्ही दिलेला शब्द होता, तो शब्द आम्ही पाळलेला.